हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलचं तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर हे बघा, मी आज तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज बनवणार आहे मेथीचे पराठे. तर हे बघा, पराठे बनवायचे आहेत. तर मेथी मी घेतलेली आहे धुवून वगैरे. आणि चला आता आपण त्याच्यामध्ये हे बघा, मी बेसन पीठ घेतलेलं आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे आहे आणि आपले लागणारे मसाले घेतलेले आहेत, लिंबू घेतलेला आहे आणि आपल्या गव्हाचं पीठ.
हे बघा असे चमच्यात घेतलेले शेकून
तर चला आता आपण सर्व टाकूया याच्यामध्ये. बेसन टाकायचं आहे, तीळ टाकायचे आहेत, ओवा टाकायचा आहे, जास्त टाकायचं नाही ओवा.
छानपैकी.
एक चमचा हळद टाकायची आपल्याला, एक चमचा तिखट मिरची. मस्त आहे की लहान मुलांना पण आवडतात खायला. आता आपण लागेल एवढं पाणी घ्यायचं आहे. मुलं वगैरे आवडीने खातात. मुलांना टिफिनला वगैरे मुलं अशी मेथीची भाजी नसतील खायत तर आपण ठेपले वगैरे करून देऊ शकतो, म्हणजे मुलं आवडीने खातात. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा धना पावडर टाकायची आहे. आणि आता आपल्याला हे टाकायचे आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आपल्याला. कुठे आपण प्रवासाला वगैरे गेलो तरी ठेपले आपण घेऊन जाऊ शकतो, चांगले राहतात आठ पंधरा दिवस. आपला मोठा प्रवास असला तरी आपण घेऊन जाऊ शकतो. चला आता आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ. मीठ मीठ आणायचं. तर आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे.
चला आता आपण सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स करून घ्यायचे छानपैकी असं. बघा असं मस्त की असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा आता मी मळून घेतलेला आहे पीठ मस्तपैकी असा मेथीचे ठेपले बनवणार आहे मी छानपैकी असं दाखवणार तुम्हाला थोड्या मिनिटात. चला आता ह्याला आपण अर्धा तास ठेवूया, म्हणजे चांगले ठेपले तयार होतात. तर हे बघा आता मी पराठे लाटून घेत आहे. मस्तपैकी असं झालेला आहे नरम आपला पीठ गाठून ठेवला होता मी. हे बघा छानपैकी असा हे बघा गोले करून घेतलेले आहेत मी सर्व मस्तपैकी असं. हे बघा असं तेल लावून घ्यायचं आहे मस्तपैकी असा. हे बघा एक झालेला आहे पराठा आपला. आता आपण दुसरा टाकणार आहोत. हे बघा असे घ्यायचे, पिठाला पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला लाटून पण घ्यायचे आहे. हे बघा असं लाटून घ्यायचे आहे. हे बघा एकदम व्यवस्थित असं मस्तपैकी असं झालेलं आहे बघा, एकदम भारी. चला तर हे बघा एका साईडला आपला हे होत आहे मस्तपैकी छान असं छान असं घ्यायचे करून असे असे करून घेतल्याने सगळीकडे शेकून जातात आणि आपण पळीट्याने शेकलं की तिथल्या तिथंच ते शेकतं. हे बघा सगळीकडून शेकून घ्यायचे छान असे. हे बघा असे दोन्ही साईडून तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे मस्तपैकी असं.
असं लाटून घ्यायचे. मस्तपैकी असं दोन्ही साईडून चांगलं शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं आपण प्रवासाला वगैरे जातो तेव्हा आपण मेथीचेच पराठे घेऊन जातो, कारण ते जास्त दिवस राहतात. आपण त्यासोबत चटणी वगैरे लोणचं वगैरे खाऊ शकतो.